नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे. सचिन उल्हारे हत्येप्रकरणी लहुजी शक्ती सेनेचा संताप, न्याय न मिळाल्यास आमरण उपोषण. अहिल्यानगर कर्जत तालुक्यातील थेरगाव खुळ्याचा गोठा पवार वस्ती येथे 23 ऑगस्ट रोजी झालेल्या सचिन बबन उल्हारे यांच्या संशयित हत्येप्रकरणी कडक कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करू, असा इशारा लहुजी शक्ती सेनेने दिला आहे. लहुजी शक्तीसेना जिल्हाध्यक्ष किरण भाऊ उमाप यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सचिन उल्हारे आपल्या पंचर दुकानावर काम करत असताना संशयित देविदास महारनवर, संभाजी शिंदे व बलभीम गांगडे यांनी लाईटच्या डीपीचे काम आहे असे सांगून त्यांना बळजबरीने नेले. परंतु काही वेळातच सचिन मृत अवस्थेत आढळला. या घटनेमुळे कुटुंबीय व ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. पीडित कुटुंबियांचा आरोप आहे की, मिरजगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेल्यावर पोलिसांनी "हा गुन्हा दाखल करणार नाही, तुम्ही तुम्हात मिटवून घ्या" असे म्हणत त्यांना हाकलून दिले. त्यामुळे कुटुंब न्यायासाठी भटकत आहे. यावेळी पीडित कुटुंब थेट जिल्हाध्यक्ष किरण भाऊ उमाप यांच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी आर्त विनंती कुटुंबांनी केली. बोलताना जिल्हाध्यक्ष किरण भाऊ उमाप म्हणाले की, सचिन उल्हारे यांचा मृत्यू हा सरळ सरळ घातपात असून पोलीस मात्र टाळाटाळ करत आहेत. मिरजगाव पोलिसांनी सुद्धा दाखल करण्यास नकार देऊन पेढे कुटुंबाला अपमानित केले आहे. हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. लहुजी शक्ती सेनेने स्पष्ट शब्दांत इशारा दिला की, जर संशयित आरोपींवर कलम 302 व अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली नाही, तर 4 सप्टेंबरपासून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडले जाईल. पुढे काही अनुचित घडल्यास प्रशासन जबाबदार राहील, असेही जिल्हाध्यक्ष उमाप यांनी ठणकावले. यावेळी बबन मारुती उल्हारे, गोविंद बबन उल्हारे, गणेश बबन उल्हारे, रामा साबळे, विशाल लोंढे, कमनेश ससाणे, शहादेव साबळे, सुनील कोठारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. मी किरण भाऊ उमाप, लहुजी शक्ती सेना जिल्हा अध्यक्ष. आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयावरती गेल्या 11 दिवसापूर्वी थेरगाव या ठिकाणील उल्हारे कुटुंबातील एक आमच्या मातंग समाजातील सचिन भाऊ उल्हारे या व्यक्तीचा घातपात झाला असल्याच्या या कुटुंबाला व इतर मागासवर्गीय लोकांना संशय आहे. दिनांक 23/8/2025 रोजी काही गावातील दुष्ट व्यक्तींनी की नामे देवीदास महारनवर, संभाजी शिंदे आणि बलभीम गांगर्डे या तीन व्यक्तींनी आमच्या सचिन भाऊला चालू दुकानावरून घेऊन गेले. साधारणतः 6 वाजता हे लोक या सचिन भाऊंना घेऊन गेले आणि 9 वाजेपर्यंत सचिन भाऊ घरी न आल्यामुळं त्यांच्या वडिलांनी संपूर्ण चौकशी केली, तर त्यांना गावामधून अशी बातमी समजली का सचिन मृत्यू अवस्थेमध्ये ह्या डीपीच्या कामाशी पडलेला आहे.
तर आमच्या संपूर्ण मातंग समाजाच्या वतीने आणि लहुजी शक्ती सेना अहिल्यानगरच्या वतीने या संपूर्ण कुटुंबाला भेट देण्यात आली. आज संपूर्ण कुटुंब पोलीस अधीक्षक कार्यालयावरती आलं होतं. मग या संपूर्ण या जे काय प्रकरण घडले या प्रकरणाची आम्ही पोलीस स्टेशनला माहिती घेतली असता आत्तापर्यंत या मिरजगाव पोलीस स्टेशनने उडवाउडीचे उत्तरं दिले. म्हणून आम्ही आज या पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन दिलं की जर आमचा लवकरात लवकर संपूर्ण तपास लागला नाही, नक्की आमच्या सचिन भाऊला काय झालं, कुणी घातपात केला की करंट बसला की काय झालं, याचा जोपर्यंत सखोल तपास लागणार नाही तोपर्यंत आमची लहुजी शक्ती सेना संपूर्ण मातंग समाज शांत बसणार नाही. आणि जर 4 दिवसात त्यांनी संपूर्ण तपास आमच्याकडे जर दाखवला नाही नक्की काय प्रकरण घडलं, तर आम्ही संपूर्ण लहुजी शक्ती सेनेच्या वतीने संपूर्ण कुटुंबाला घेऊन या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर जोपर्यंत खरे सत्यता समोर येत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही हे बोलतो. आणि या कुटुंबाला जेवढा लवकरात लवकर न्याय मिळेल या प्रतीक्षेने संपूर्ण समाजाने या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहावं ही मी सर्वांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय लहुजी.
आम्ही आज SP ऑफिसला आलेलो आहेत. किरण भाऊ उमाप आणि आम्ही सर्वजण लहुजी शक्ती सेना इथं आलेलो आहोत की काल थेरगावला काय घटना झाली त्याबद्दल आम्हाला न्याय मिळाला पाहिजे ह्यासाठी आम्ही आलेलो आहोत. जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही 4 दिवसांनी उपोषणाला बसणार आहे तिथं.
मी गोविंद बबन उल्हारे, राहणार थेरगाव. सचिन बबन उल्हारे तो माझा भाऊ मोठा. देवीदास महारनवर, संभाजी शिंदे आणि बलभीम गांगर्डे हे त्याला घेऊन डीपीचं काम करायचं आहे असं सांगून त्याला ते तिघंजण घेऊन गेले आणि डीपीचं काम करताना तिकडं काय झालं ते घटना आम्हाला माहीत नाही. पण त्यानंतर आम्हाला 9-9:30 वाजता कळालं की तो मयत झालेला आहे. मग त्यामुळे आम्ही आता आम्हाला इथं लहुजी शक्ती सेना किरण भाऊ उमाप हे
लहुजी शक्ती किरण भाऊ न्याय मिळेल.
न्याय मिळवून देत आहेत आणि आम्हाला न्याय पाहिजे, मिळाला पाहिजे.
त्यासाठी आम्ही SP.
त्यासाठी आम्ही SP ऑफिसला आलेलो आहे.